मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस म्हणजे देवदिवाळीचा दिवस असतो. या दिवशी खंडोबाच्या देवळात दीपोत्सव करण्याची परंपरा असते. या दिवसापासून खंडोबाचे नवरात्र सुरुवात होत असते. म्हणून आपण जाणून घेणार आहोत की मार्तंड भैरव षडरात्र उत्सव, पूजाविधी, महत्त्व आणि मान्यता. मार्तंड भैरव षडरात्र उत्सव दोन हजार चोवीस खंडोबा रात्र नवरात्र उत्सवामध्ये दिवा कुठे लावायचा आहे आणि पूजाविधी कशी करायची आहे, या नऊ दिवसामध्ये आपल्याला खंडोबा देवताला कोणती वस्तू अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री खंडोबा देवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, काल दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि या दिवशी देवदिवाळी साजरी करण्यात आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिलाच दिवस म्हणजे देवदीपावलीचा असतो. या दिवशी नदी किनारी जाऊन दिवे लावले जातात. शिवशंकर यांच्या मंदिरामध्ये दिवे लावले जातात. या दिवशी खंडोबाच्या देवळात दीपोत्सव करण्याची परंपरा सुद्धा आहे. या दिवसापासून खंडोबाचे नवरात्र सुरुवात होत असते. तर मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत चंपाषष्ठीचे सहा दिवसाचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात भक्तिभावाने साजरा करण्यात येतो. यावर्षी सहा तारखेला नागदेवी पूजन होणार असून सात डिसेंबरला दोन हजार चोवीसला चंपाषष्ठी आहे. तर चंपाषष्ठीचं महत्त्व काय आहे, मान्यता काय आहे, नवरात्र का साजरे करावे? तर पहा, खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे सहा दिवस साजरे केले जाते. हा खंडोबा देवतांचा षडरात्र उत्सव असतो. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषीच्या विनंतीला मान देऊन मणी मल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले. नवरात्राचे पाच दिवस उपास करून सहाव्या दिवशी तो सोडतात. सहा दिवस देवापुढे नंदादीप तेवत ठेवला जातो. तुपाचा तेलाचा दिवा ठेवत ठेवला जातो. देवाला बेल, दवना व झेंडूचे फुले फार प्रिय आहेत म्हणून ती अर्पण केली जातात. आणि पहा, तळी भरण्याचं महत्त्व काय आहे आणि खंडोबाच्या उपासनेमध्ये भंडारा का अर्पण केला जातो? तर पहा, चंपाषष्ठी षडरात्र हा श्री खंडोबाचा प्रमुख उत्सव म्हणून मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस देवाची घटस्थापना केली जाते आणि षष्टीस या उत्सवाची सांगता होत असते. खंडोबा कुलदैवत असणाऱ्या सर्वच घरामध्ये ही घटस्थापना केली जाते. प्रतिपदेस घटस्थापना करून सहा दिवस हा उत्सव चालत असतो. कुटुंबात प्रमुख उत्सवात उपवास धरत असतात. रोज घटावर फुलांची माळ सोडली जाते, जसे की तुळशीची माळ, मोगऱ्याची फुलाची माळ, झेंडूच्या फुलाची माळ किंवा जास्वंदाच्या फुलाची माळ, या फुलांची माळ अर्पण केली जाते. आणि चंपाषष्ठीच घटाची उद्यापन करून कुलधर्म कुला कुलाचार केला जातो. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे, म्हणून एका आपल्याला खोबऱ्याचं वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये हळद भरून ठेवायची आहे आणि सहा दिवस आपल्याला ही देवघरामध्ये एका प्लेटमध्ये ठेवायची आहे, ज्यामुळे साक्षात खंडोबा देवताचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो.
आणि ही हळद दररोज आपल्याला खंडोबा देवताला अर्पण करायची आहे, एक माळ जप करायची आहे. कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी डोंबारा जोंधळे शिजवून त्यात दही मीठ घालतात. कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यामध्ये असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणे म्हणजे काय तर पहा, एका तांबण्यात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून हे तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असं मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलत असतात. नंतर दिवटी व बुधली घेऊन आरती करत असतात. देवापुढे तोंड करून भंडारा व खोबरे उधळत असतात, प्रसाद वाटप करत असतात. आणि या दिवसामध्ये आपल्या कुलदेवतेला किंवा कुलदेवाला जाऊन भंडारा, त्याचबरोबर कुलदेवाला नैवेद्य जो त्यांना आवडतो, भाकर, वांग्याची भरीत आणि त्याचबरोबर पुरणपोळीचा नैवेद्य, दिव्ये हे जे नैवेद्य आहे हा खंडोबाला अर्पण केला जातो. आणि त्यानंतर खंडोबा देवताची पूजा केली जाते. या दिवसामध्ये आपल्याला सात दिवसामध्ये आवर्जून आपल्या कुलदेवतेची सेवा, अर्चना आणि दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पूर्ण पारायण करावं, ज्यामुळे साक्षात कुलदेवताचा आशीर्वाद प्राप्त होतो. असं म्हटलं जाते की आपल्या घरावर जर कुलदेवताचा आशीर्वाद नसला तर घरामध्ये वाद विवाद, घरामध्ये संकट विघ्न यायला लागतात, पती पत्नीमध्ये वाद होतात, मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नाही, लग्नकार्य होत नाही. हे जे संकट आहे आपल्या जीवनावर येत असतात, म्हणून या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ.